नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, सर्वांची आतुरता होती ती म्हणजेच आपला सर्वांचा लाडका मथुर, मुंबईचा बेताज बादशाह मोरगाव जोगवडी मैदानामध्ये येणार आहे का? तर मी काल म्हणलेलेच 100% मित्रांनो येईल, पण बिनजोड असल्यामुळे पण गॅरंटी नाही यायची. पण मित्रांनो, काल मी म्हणलेलं येईल आणि आज खरंच आपला सर्वांचा लाडका मथुर 1001 सर्वांचं काहीच आज ह्या मैदानामध्ये दाखल झाला आणि टॉपचं स्पीड आज पुन्हा एकदा मथुरनी दाखवलं काय मी स्पीड. आणि मित्रांनो, गटाला टॉपचं स्पीड लागलेलं मथुर आणि त्याच्याबरोबर होता वाटेगावकरांचा बादल. बादल पण तुम्हाला माहिती आहेच काय स्पीड आहे. आणि बादलच्या मालकाने पण सांगितलं आहे की लवकरच बकासूर आणि बादल ही जोडी पळायची. तर आज मित्रांनो, आज चांगलीच गाडी पळाली. मथुर आणि वाटेगावचा बादल गट क्रमांक 31मध्ये पळाली. मी काल तुम्हाला सांगितलेलं मथुरचा गट क्रमांक 31, तर तीच मित्रांनो त्याच गटात पळाला, कारण की एकच चिठ्ठी होती. आणि टॉपचं स्पीड आज दोन्ही पण नंदीनं लागलं, वाटेगावचा बादल आणि मथुर 1001 सर्वांचा लाडका. आणि टॉपची जोडी मित्रांनो आज एकत्र आली आणि बादलला पण टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि गट क्रमांक 31मध्ये पळाली आणि मित्रांनो चांगल्या पण गाडी होत्या, पण आप गट पास केला आणि सेमीसाठी पात्र झाली गाडी ती म्हणजे मथुर 1001 आणि आपल्या सर्वांचा लाडका टॉपची जोडी आज वाटेगावचा बादल ही टॉपची जोडी मित्रांनो आज ह्या मैदानामध्ये गट पास झालेली आहे आणि सेमीसाठी पात्र झालेली आहे गाडी. तर दोन्ही पण नंदीला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला माहिती आहेच, आपला 4-5 दिवस झालं आपला मथुर दिसला नव्हता मैदानामध्ये आणि आज मैदानामध्ये आला आणि आज टॉपचं स्पीड लागलेलं गाडीला. आणि तुम्हाला माहीत असेल की गेल्या मैदानामध्येच ह्याच मैदानामध्ये आपल्या मथुरनी आणि लाडूनी गुलालाची मानकरी ठरलेली जोडी मित्रांनो. म्हणून आज पुन्हा एकदा आपला सर्वांचा लाडका मथुर ह्या मैदानामध्ये दाखल झाला आणि टॉपचं स्पीड आज पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आज खरंच ही दोन्ही नंबर मित्रांनो दोन्ही पण गाडी आज चांगलीच पळाली. म्हणजे आपला बकासूर पण आणि चांगला मित्रांनो टॉपचं स्पीड लागलेलं बकासूरला पण आणि वादळ टॉप स्पीड मित्रांनो आज पळाली आणि वाटेगावचा बादल आणि मथुर गटपास झालेला आहे मित्रांनो. आणि खरंच आज मथुर नक्कीच आज गुलालामध्ये राहील, कारण गेल्या मैदानामध्येच मित्र गेल्या मित्रांनो वेळेस ह्याच मैदानामध्ये आपला मथुरनी गुलाल पटकावलेला आणि आज पुन्हा एकदा नक्कीच ही जोडी काहीतरी करेल. वाटेगावच्या बादलला पण टॉपचं स्पीड आहे तुम्हाला माहिती आहे आणि मथुरला पण टॉपचं स्पीड आहे, बिनजोडचा बेताज बादशाह आहे. आणि आज असं वाटत होतं की आज येईल का नाही येईल, कारण की बिनजोड पण होती त्याच्यामुळे. पण आज मित्रांनो खरंच आपला मथुर दाखल झाला मैदानामध्ये आणि गटपास पण 31मध्ये पळाला, गट क्रमांक 31मध्ये आणि टॉपचं स्पीड आज दोन्ही पण नंदीला लागलेलं. आणि गाडी मित्रांनो खुल्ली अशी गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदीला खूप खूप शुभेच्छा, कारण की मित्रांनो मथुर टॉपचंच आहे, तुम्हाला माहिती आहे. वाटेगावच्या बादल पण मित्रांनो टॉपमध्ये पळतोय. आज दोन्ही पण नंदी एकत्र आले आणि टॉपचं स्पीड आज दोन्ही पण नंदींना लागलेलं.
तर खूप खूप दोन्ही पण शुभेच्छा मथुरला आणि आपल्या वाटेगावच्या बादलला. आणि आज नंतर मित्रांनो कुठले कुठले सेमीला पात्र झालेत ना त्यांना पण शुभेच्छा आणि कोण हरले त्यांना पण शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी, कारण की हार जिथे असतेच तुम्हाला माहिती आहे. आणि आज चांगलेच मित्रांनो टॉपचे टॉपचे नंदी ह्या मैदानामध्ये दाखल झाल्यात आणि आपला मथुर पण दाखल झालता आणि मथुरने टॉपचं स्पीड आज लागलं आणि गटपास खुलासा केला आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही पण नंदीचं खूप खूप शुभेच्छा. आणि चिमण्या पण मित्रांनो आजच्या मैदानामध्ये आलता आणि चिमण्या पण गटपास झालेला आहे. तर चिमण्याचं पण मित्रांनो खूप खूप अभिनंदन. आणि घोटचा छोटा सर्जा ही पण आज दाखल झालता आणि आज घोटचा छोटा सर्जा पण गटपास झाला आहे, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की आपल्या चॅनलवर अशाच नवीन नवीन अपडेट येत असतात. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.